मागच्या आठवड्यामध्ये दुबईला कांद्याचे जे दर होते कांदा विक्रीचे ते दुप्पट होते, म्हणजे साधारण सव्वा दोन ते अडीच दिनारपर्यंत वाढलेले होते. या आठवड्यात मात्र ते पडलेले आहेत. त्याचा कांद्याच्या बाजारभावावर काही परिणाम झालेला आहे का? राज्यामध्ये नवीन लाल कांदा आला आहे, काही ठिकाणी तो येतोय, त्याचे बाजारभाव कसे आहेत आणि उन्हाळी कांद्याचे आणि एकूणच वेगवेगळ्या महत्त्वाच्या बाजार समित्यांचे आजचे बाजारभाव कसे आहेत ते आपण समजून घेणार आहोत. नमस्कार, ॲग्रो शिवारमध्ये आपले सर्वांचं स्वागत. आज आहे सोमवार, दिनांक दहा नोव्हेंबर. सुरुवातीला दुबईच्या कांद्याच्या दराविषयी, निर्यातीच्या कांद्याच्या दराविषयी सांगतो. दुबईला कांद्याचे जे बाजारभाव होते दिवाळीच्या आधी ते साधारण अगदीच सत्तर ते म्हणजे पॉईंट सत्तर ते पॉईंट नव्वद दिनार असे होते. नंतर दिवाळीनंतर ते कांद्याचे दर वाढले आणि ते सव्वा ते दीड दिनारपर्यंत पोहोचले. मधल्या काळात मागच्या आठवड्यामध्ये साधारण आठ ते दहा दिवस हे जे होते दर ते साधारण सव्वा दोन ते अडीच पावणे तीन दिनारपर्यंत पोहोचलेले होते. मात्र कालपासून हे दर कमी झालेले आहेत. याचं कारण कांद्याची जी निर्यात आहे किंवा बाजारामध्ये कांद्याची गर्दी झाली, कांद्याची आवक तिथे वाढली आणि स्वाभाविकपणे दर वाढल्यामुळे इथनं कांद्याला बाजारभाव मिळतील अशी अपेक्षा होती, म्हणून आपला कांदा तिथं जास्त पोहोचला. परिणामी या आठवड्यामध्ये कालपासून दर कमी झाले आणि ते आता पुन्हा एक पॉईंट वीस एक पॉईंट तीस दिनारपर्यंत आलेत. थोडक्यात दिवाळीच्या आधीचे जे पडलेले दर होते ते वाढले दुसऱ्या आठवड्यामध्ये आणि आता त्या आठवड्याचे दर ते आता कंटिन्यू झालेत. त्याचा काही परिणाम मार्केटवर जाणवणार आहे का? तर त्याचा जो प-, परिणाम आहे या सगळ्या याच्यामध्ये, तर आजच्या लासलगाव पिंपळगावच्या बाजारभावावर थोडासा जाणवला आहे, पण बाकीचं जे आहे न-, एकूण लक्षात घेता बाजार स्थिर आहे. तर आज जे आहे, आज, अ, जी माहिती मिळते आहे, तर आजचे दुबईचे जे दर आहेत ते आपण बघूया. आज दुबईला एकतीस कंटेनर गेले आणि एक पॉईंट वीस ते एक पॉईंट तीस असे एक पॉईंट तीस दिनार असे दर दुबईला होते. म्हणजे साधारण मागच्याच्या मागच्या आठवड्यात जेवढे होते तेवढेच आहे. त्यामुळे बाजार फार काही कोसळण्याची शक्यता सध्या तरी दिसत नाहीये. मात्र हा मॅसेज वेगवेगळ्या ग्रुपला व्हायरल होतोय, त्यामुळे शेतकऱ्यांनी घाबरून जाऊ नये म्हणून मी इथे कंटेनर किती गेले आणि त्याची माहिती आपण व्हॉट्सअप ग्रुपला दिलेली आहे. व्हॉट्सअपच्या लिंकची जी, अ, व्हॉट्सअप, अ, चॅनलची जी लिंक आहे ते इथे पहिल्या कमेंटमध्ये आहे, तुम्ही तिथे जाऊन फॉलो करू शकता. जे चॅनलला नवीन आहे त्यांना विनंती करेन की तुम्ही इथे हिरव्या बटनावर क्लिक करून जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, बेल आयकॉन दाबून नोटिफिकेशन ऑन करा, जेणेकरून हे सगळे ताजे बाजारभाव आणि वेगवेगळी माहिती तुमच्यापर्यंत येऊ शकते.
आता पंधरा नोव्हेंबरपर्यंत किंवा या आठवड्यात कांद्याचे बाजारभाव काय राहील याचे व्हिडिओ आपण केलेले आहेत. कुठला बाजार कुठल्या बाजारावर परिणाम टाकतो, उन्हाळी कांदा किती शिल्लक आहे आणि लाल कांद्याचं किती नुकसान झालेलं आहे, कारण आता शेतकऱ्यांना आस लागलेली आहे किंवा अपेक्षा आहे की लाल कांद्याला, नवीन खरीपाच्या कांद्याला काय बाजारभाव मिळतील आणि तो कधी बाजारात येईल त्यावर त्याचे दर ठरतील. तर म्हणून असे व्हिडिओ पाहण्यासाठी तुम्ही जॉईनच्या बटनावर क्लिक करून ते बघू शकता. आता आपण लासलगावचे जे बाजारभाव आहे आजचे, किमान पाचशे, कमाल बावीसशे आणि सरासरी सतराशे आहेत. म्हणजे शनिवारी जे बाजारभाव होते त्या तुलनेत साधारण पन्नास ते साठ रुपयांनी हे बाजारभाव कमी आहे. आणि पिंपळगाव बसवंतचे जे बाजारभाव आहेत उन्हाळी कांद्याचे ते जे आहेत ते साधारण गोल्टीचे पाचशे, बाराशे पंधरा आणि जास्तीत जास्त बाराशे पंधरा आणि सरासरी एक हजार आणि रेग्युलर साईजचा जो कांदा आहे एक हजार सत्तावीसशे आणि सतराशे पन्नास असे आहे. साधारण पन्नास ते साठ रुपये इथे पण कमी झालेले आहेत. दुबईच्या कांद्याच्या निर्यातीच्या जे दर आहेत, म्हणजे दुबईच्या विक्रीचे, निर्यात कांद्याच्या विक्रीचे जे दर आहेत ते कमी जरी झाले तरी त्याचा फारसा फरक पडलेला नाही आहे, कारण मागणी तिथं टिकून आहे असं एकूण एकंदरीत दिसतंय. भविष्यामध्ये कसे परिणाम होतील ते आपण बघूया. आता सगळ्यात महत्त्वाचं म्हणजे लाल कांदा जो आहे त्याचे आपण बघूया. आज देवळा तालुक्यातील मालेगाव जवळचं जे उमराणा गाव आहे तिथे त्या बाजार समितीमध्ये लाल कांद्याची जी आवक झाली किमान पाचशे, जास्तीत जास्त अठराशे अठ्ठ्याऐंशी आणि सरासरी बाराशे रुपये बाजारभाव आहे. तर उन्हाळी कांद्याला आठशे, चौदाशे, अठराशे छप्पन्न असे बाजारभाव तिथे आहेत. त्यामुळे लाल कांद्याच्या बाजारभावाची सध्याची जी परिस्थिती आहे, कोणीतरी मला विचारलं होतं आणि मी त्यांना फोनवर तसे अंदाज दिलेले होते, ते साधारण तसे आहेत. लाल कांद्याच्या बद्दल तुम्हाला एक सांगतो की लाल कांद्याचे जे बाजारभाव आहे ते काही ठिकाणी थोडेसे कमी वाटतील. याचं कारण आपल्याकडे लाल कांद्याची आवक अजून सुरू झालेली नाही. नगर जिल्ह्यामध्ये पाथर्डी, अहिल्यानगर जिल्ह्यामधलं सांगतोय, कारण आता दोन नगर झालेलं, एक छत्रपती संभाजीनगर आणि अहिल्यानगर. तर अहिल्यानगर जिल्ह्यामध्ये पाथर्डी, शेवगाव आणि अहिल्यानगर या बाजारामध्ये लाल कांदा येतोय आणि त्याचे सरासरी जे दर आहेत ते साधारण साडेसातशे ते अकराशे रुपये मागच्या आठवड्यामध्ये होते. सोलापूरला नवीन कांद्याचे जे दर आहेत ते दोनशे ते चौदाशे रुपये आहेत आणि नाशिकमध्ये मात्र ते अठराशे पर्यंत आहे, ते तुम्ही तुम्हाला मी सांगितलं. पण अजूनही नवीन लाल कांदा जो आहे तो साधारण डिसेंबरच्या पहिल्या आठवड्यात किंवा नोव्हेंबरच्या शेवटच्या आठवड्यातील त्याच्यानंतरच त्याचे बाजारभाव ठरतील.
अलवरचा कांदा आहे तो बऱ्यापैकी येतोय, पन्नास ते साठ हजार कट्टे येत आहेत. अलवरचे पन्नास हजार कट्टे जरी आले तरी एक कट्टा असतो साधारण चाळीस किलोचा, मनाच्या हिशोबाने ते बाजारभाव चाल एक मन दोन मन अशा पद्धतीनं. त्यामुळे त्याची हे स क्विंटलमध्ये त्याची आवक तशी कमी होते, पण ती जास्त वाढू शकते. कशी वाढेल काय होईल ते आपण बघणारच आहोत. याची माहिती आपण आपल्या व्हॉट्सअप चॅनलला देत असतो. आता महत्त्वाचे जे बाजार समिती आहे त्याचे बाजारभाव थोडक्यात बघूया, तुम्हाला अंदाज येईल. कोल्हापूरला पाचशे दोन हजार एक हजार, किमान पाचशे, जास्तीत जास्त दोन हजार, सरासरी एक हजार असे दर आहेत. हे आजचे दहा नोव्हेंबर दोन हजार पंचवीसचे. अकोला हे विदर्भातलं सहाशे सतराशे आणि बा बाराशे असे दर आहेत. छत्रपती संभाजीनगरला दोनशे सोळाशे नऊशे, इथे थोडंसं जे दर आहे ते स्थिर आहे, जास्तीत जास्त बाजारभावामध्ये थोडे फरक पड पडतोय असं दिसतंय. चंद्रपूरच्या गंजवडमध्ये दर थोडे कमी झालेले आहेत, सोळाशे सत्तावीसशे पन्नास दोन हजार ते तीन हजारपर्यंत पोहोचलेले होते. आता साताऱ्यामध्ये एक हजार दोन हजार पंधराशे, इथे काही फार घट नाही आहे. कराडला हळव्या कांद्याला पाचशे तेराशे असे दर आहेत. आता सोलापूरला उन्हाळी कांद्याला शंभर एकवीसशे नऊशे पन्नास आणि लाल कांद्याचे जे दर आहेत ते मी तुम्हाला सांगितले नवीन लाल कांद्याचे. आता धुळ्याला जो लाल कांदा आलाय तो केवळ त्र्याऐंशी क्विंटल आलेला आहे आणि त्याचे दर आहेत चारशे सोळाशे अकराशे. अहिल्यानगरमध्ये मागच्या आठवड्यात जो लाल कांदा आला होता बाजार समितीकडनं मिळालेल्या माहितीनुसार तो सगळ्या जिल्ह्यातला मिळून तो साधारण अकराशे ते बाराशे क्विंटल होता. त्याची माहिती आपण मागच्या व्हिडिओमध्ये घेतलेली आहे. एकूण थोडासा लाल कांदा याला वेळ लागेल. जळगावमध्ये लाल कांद्याचे दर आहेत चारशे सोळाशे सत्तावीस आणि एक हजार बारा, पण इथे लाल कांद्याऐवजी हा उन्हाळी कांदा असं गृहीत धरायला पाहिजे, कारण तिथे पांढरा कांदा आणि असे दोन्ही येतात. नागपूरमध्ये उन्हाळी कांद्याला एक हजार सोळाशे चौदाशे पन्नास दर आहेत. हिंगण्यामध्ये हिंग हिंगणा माफ करा हिंगणे नव्हे हिंगणामध्ये बाराशे दोन हजार सोळाशे चाळीस, अमरावतीमध्ये लोकल कांद्याला पाचशे दोन हजार बाराशे पन्नास. आता पुण्यामध्ये जे दर आहे ते थोडेसे कमी झाल्याचं दिसतं आहे किंवा आता फार काही कमी नाही पण चाळीस पन्नास रुपयांनी ते कमी आहेत आजच्या हिशोबाने. दहा हजार पाचशे अठ्ठ्याऐंशी आवक झाली क्विंटलमध्ये, चारशे अठराशे आणि अकराशे, इथे साधारण मागच्या आठवड्यात अकराशे पन्नास पर्यंत होता सरासरी दर. आता मंगळवेढ्यामध्ये सत्त्याण्णव क्विंटल आवक शंभर सोळाशे दहा नऊशे पन्नास असं आहेत. बारामतीच्या जळोचीमध्ये तीनशे चौदाशे एक एकावन्न आणि अकराशे दर आहेत. त्याच्यानंतर नागपूरला पांढरा कांदा पंधराशे दोन हजार अठराशे पंच्याहत्तर. आता आपण नाशिक जिल्ह्याचे बाजारभाव सगळे बघूया. येवल्यामध्ये आता हे सगळे उन्हाळी कांद्याचे आहेत. येवल्यामध्ये दोनशे पन्नास एकोणावीसशे एकाहत्तर आणि अकराशे असे दर आहेत. अंदरसूल बाजारामध्ये साधारण तीनशे पंधराशे एकावन्न तेराशे पंच्याहत्तर. सिन्नर बाजार समितीमध्ये तीनशे पंधराशे एकावन्न आणि तेराशे पंच्याहत्तर, माफ करा अंदरसूल बाजारामध्ये दोनशे पंधराशे एकसष्ट आणि अकराशे असे दर आहेत.
सिन्नरच्या नायगाव बाजार समितीमध्ये दोनशे सोळाशे एकाहत्तर आणि तेराशे आहेत. कळवणमध्ये तीनशे तेवीसशे एकवीस आणि बाराशे एक असे दर आहेत. चांदवडमध्ये सहाशे एकोणावीसशे पंच्याहत्तर आणि चौदाशे चाळीस असे सरासरी दर आहेत. मनमाडमध्ये तीनशे पंधराशे वीस तेराशे पन्नास आहेत. सटाणा बाजारामध्ये दोनशे एकवीसशे पन्नास आणि दहाशे पंधरा असे दर आहेत. इथे थोडेसे कमी आहेत मागच्या आठवड्याच्या तुलनेत. आता श्रीरामपूरमध्ये चारशे अठराशे बाराशे पन्नास असे दर आहेत. पिंपळगाव बसवंतला पाचशे सत्तावीसशे सतराशे पन्नास मी तुम्हाला सांगितलंच. सायखेडा बाजार समिती, पिंपळगावची उपबाजार समिती, इथे सातशे अठराशे पंधरा तेराशे पंचवीस. देवळा बाजार समितीमध्ये दोनशे चाळीस अठराशे चौदाशे ऐंशी. त्याच्यानंतर नामपूरमध्ये तीनशे सतराशे तीस चौदाशे. नामपूरच्या करंजाड बाजार समितीमध्ये तीनशे तेवीसशे पंचवीस पंधराशे असे दर आहेत. एकूणच या आठवड्यामध्ये बाजार समितीची जी किंवा सोमवारची जी कांद्याची ओपनिंग झालेली आहे त्यामध्ये दर टिकून आहेत. थोडेसे जरी कमी झालेले असले लासलगाव पिंपळगावचे, पण ते पन्नास रुपयांनी साठ रुपयांनी कमी झालेले आहेत. मी तुम्हाला मागे सांगत असतो की नाशिकच्या बाजार समित्यांचं वैशिष्ट्य असं आहे की ते साधारण पन्नास पैसे एक रुपया या पद्धतीने वाढतात आणि कमी करताना पण ते त्याच पद्धतीने होतात, असा अलीकडच्या काळातला अनुभव आहे. नंतर काय होईल माहीत नाही, कदाचित निर्यात सुरू झाली बांगलादेशची आणि श्रीलंकेची तर आणखी याच्यामध्ये फरक पडेल. त्याच्याविषयीची माहिती मी दिलेली आहे. वेळोवेळी तुम्हाला नवीन काही अपडेट आलं तर पुन्हा देतच राहीन. तोपर्यंत पुन्हा एकदा विनंती करतो, तुमच्या काही कमेंट असतील त्या जरूर इथे नोंदवा. याशिवाय पुन्हा एकदा एक आठवण करून देतो की इथे हिरव्या बटनावर क्लिक करून सबस्क्राईब करा, लाईक करा, जॉईनच्या बटनावर क्लिक करून तुम्हाला काही प्रीमियम व्हिडिओ बघायला मिळू शकतात. जोडून राहा. धन्यवाद.